नमस्कार, जय शिवराय, जय ज्योती, जय भीम. मित्रमैत्रिणींनो, माजी सरन्यायाधीश सर्वोच्च न्यायालयाचे चंद्रचूड साहेब यांचं एक स्टेटमेंट मुलाखतीतलं ऐकलं आणि त्यांनी राग व्यक्त केला. शिवसेनेचे उद्धव ठाकरे, संजय राऊत हे जे चंद्रचूड यांच्यावर आरोप करतायत की चंद्रचूड हे भागीदार आहेत, महाराष्ट्राच्या लोकशाहीला मारक आहेत आणि आता जे भाजप पाशवी बहुमताने निवडून आले त्याच्यात त्यांचं कॉन्ट्रीब्युशन आहे. तर याच्यावर त्यांनी राग व्यक्त केला की कुठला न्याय, कुठलं प्रकरण न्यायालयामध्ये निकालासाठी घ्यायचं हा राजकीय पक्षांचा अधिकार नाही आहे, तर तो आमचा न्यायाधीशांचा हक्क अधिकार आहे आणि अशा प्रकारचं बोलणं चुकीचं आहे हे त्यांनी बोललं. परंतु महाराष्ट्राचा नागरिक म्हणून, भारताचा नागरिक म्हणून आणि संविधानिक सेक्युलर देशाचा नागरिक म्हणून, डेमोक्रॅटिक कंट्रीचा नागरिक म्हणून मी चंद्रचूड साहेबांना विचारू पाहतो की चंद्रचूड साहेब, संजय राऊत जे विचारतायत किंवा उद्धव ठाकरे जे व्यक्त करतायत याच्यामध्ये काय चुकीचं आहे की तुम्ही न्याय केला नाही म्हणून ही महाराष्ट्रावर वेळ आली, याच्यामध्ये काय चुकीचं आहे? तर अजिबात चुकीचं नाही आहे, शंभर टक्के बरोबर आहे. तुम्ही एक न्याय दिला या प्रकरणामध्ये, पण तो इतका अर्धवट दिला, लोकांना फार आशा निर्माण झाला आणि तो न्याय दिल्यानंतर तर शिंदे आणि भाजपची गँग नाचायला लागली. त्यांनी सगळीकडे मुलाखतींमध्ये सांगितलं की निकाल आमच्याकडून लागला म्हणून. म्हणजे जे अवैधरित्या पक्ष सो सोडून गेले, पक्ष त्यांनी हिसकावून घेतला इलेक्शन कमिशनला ताब्यात घेऊन आणि राज्यपाल आणि विधानसभेच्या अध्यक्षाला हाताशी धरून अवैध सरकार स्थापून घेतलं. हे सगळं सुप्रीम कोर्टाने म्हणजे तुमच्याच खंडपीठाने याच्यावर शिक्कामोर्तब केलं की राज्यपालाने बहुमत मागायला नको होतं उद्धव ठाकरेंकडे, कारण तशी परिस्थिती नव्हती निर्माण झालेली संविधानिकदृष्ट्या. आणि हे नवीन जे सरकार शिंदेंचं आणि फडणवीसांचं स्थापन केलं हे देखील इल्लिगल गेलं, असंवैधानिक आहे. आमदार अपात्र झाले पाहिजेत आणि त्याचा निर्णय तुम्ही अध्यक्षांकडे पाठवून दिला आणि सरकार असंवैधानिक आहे इथपर्यंत तुम्ही निर्णय दिला, परंतु तुम्ही ते आमदार अपात्र का केले नाहीत आणि असंवैधानिक सरकार हे बरखास्त करा आणि पूर्वीचं सरकार आणा आणि परत तुम्ही या प्रोसेस सुरू करा हे का सांगितलं नाही? आणि जे पक्ष फोडलेत लोकांनी, हे संविधानाचा नियम असून देखील पक्षफोडी संदर्भात, पक्षफुटी संदर्भात ह्या जे पळून गेलेले लोक होते यांना त्यांचा नवीन पक्ष स्थापन करणं आवश्यक होतं किंवा दुसऱ्या एखाद्या पक्षामध्ये विलीन होणं आवश्यक होतं, परंतु केवळ तुमच्या न्याय न दिल्यामुळे, तुम्ही न्याय न केल्यामुळे यांना स्वतंत्र पक्षाचं अस्तित्व जे इलेक्शन कमिशन याच्या गुलामांनी दिलं ते कंटिन्यू राहिलं, आजही कंटिन्यू राहिलं. ते पक्ष प- सरकार कंटिन्यू राहिलं, त्याच्यावर अपात्रतेवर निर्णय झाला नाही, सरकारच्या बरखास्तीवर निर्णय झाला नाही ना पक्षाच्या बाबतीत निर्णय झाला नाही, म्हणून ते कंटिन्युअस अडीच वर्ष असंविधानिक लबाडांचं, गद्दारांचं सरकार कंटिन्यू राहिलं. त्यांनी धोधो सरकारचा पैसा लुटला, सरकारी महाराष्ट्राच्या जनतेची प्रॉपर्टी विकली आणि त्यातून जो पैसा उभा राहिला त्यांना जे पन्नास पन्नास खोके मिळाले असं बोललं गेलं, हा पैसा त्यांनी धोधो लोकांची मतं विकत घेण्यासाठी वापरले. E V M manipulation, election commission mani manipulate झालं आणि E D, C B I असे प्रकरणं लावून त्यांनी पुन्हा पक्षांवर जे उरसूर पक्ष होते त्यातले पण कार्यकर्ते नेते फोडले आणि हे सगळं शक्य झालं का? कारण तुम्ही व्यवस्थित न्याय दिला नाही, जो दिला तो अर्धवट दिला, तो इम्प्लिमेंट करण्यासाठी काहीच पुढाकार घेतला नाही आणि तसेच तुम्ही रिटायर झाले. हे प्रकरण मार्गी न लावता आता याच्याकडे कोणी बघणार नाही कोर्टामध्ये आणि ते असंच राहील. आणि जे ज्यांनी गद्दारी केली, इल्लिगल असंवैधानिक गोष्टी केल्या ते आता पुढे निघून गेले राजकारणामध्ये आणि ज्यांचे मूळ पक्ष होते, जे पक्षासोबत राहिले ते मागे राहिले. हे सगळं तुमच्यामुळे, मी निर्णय न घेतल्यामुळे झालेलं आहे. त्याच्यामुळे तुम्ही काय सफाई देता आम्हाला माहीत नाही. त्याचं कारण काय होतं, तुम्ही का निर्णय घेतला नाही? मोदी तुमच्या घरी भेटायला आले ते कारण होतं का? काही अदानीच्या प्रकरणांचं जे म्हटलं जातं की अदानी याच्यामध्ये इन्व्हॉल्ड असतो, E D C B I असते किंवा रिटायरमेंटनंतर पदं दिले जातात सुप्रीम कोर्टाच्या जजेसला, असले काही आहे का आम्हाला माहीत नाही. I don't want to blame you, मला तुमच्या याच्याबद्दल माहीत नाही. पण असे काही प्रकरणं ज तुमच्यावर पण प्रेशर होता का की जो इतर जजवर आहे, असं जज म्हणतात, रिटायर्ड जज म्हणतात, सगळीकडे जाणकार म्हणतात की जजेसवर प्रेशर असतो. सुप्रीम कोर्टाचे वकील रिटायर ज्यांनी प्रशांत भूषण यांनी सांगितलं की सगळ्यांच्या फाईल्स रेडी आहेत आणि जर त्यांनी निर्णय दिले विरोधामध्ये तर त्यांच्या फाईल्सबद्दल त्यांना धमकी दिली जाते. असं काही तुमचं प्रकरण होतं का? का आता रिटायरमेंटनंतर काही लाभार्थी आहे आम्हाला माहीत नाही, परंतु तुम्ही महाराष्ट्राच्या बाबतीमध्ये न्याय केला नाही आणि त्यामुळेही महाराष्ट्रावर वेळ आली. पळवून नेलेले, पळून गेलेल्या लोकांना पक्ष दिले तुम्ही आणि जे पक्षाचे मूळ अध्यक्ष आहेत, जे ज्यांनी पक्ष स्थापन केलेले आहेत, ज्यांच्या हातात पक्ष आहे ऑफिशियली त्यांच्या नावाने, त्यांचे हिसकावून पळून गेलेल्या लोकांना पक्ष दिले, त्याचा निर्णय केला नाही. असंविधानिकरित्या तयार झालेले सरकार कंटिन्यू ठेवले, आमदार अपात्र केले नाहीत. त्यामुळे तुमची सफाई ही मला नाही वाटत की महाराष्ट्रा महाराष्ट्रातल्या सुज्ञ जनतेला मान्य होईल. त्यामुळे हे तुम्ही उलट मान्य केलं पाहिजे की चूक झालेली आहे आणि याच्या बाबतीत निर्णय केला पाहिजे होता, हे तुम्ही प्रामाणिकपणे मान्य केलं पाहिजे असं माझी अपेक्षा आहे आणि असं महाराष्ट्रातल्या जनतेची अपेक्षा आहे. महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनामध्ये प्रचंड राग आहे चंद्रचूड साहेब तुमच्याविषयी, लोकांना की तुम्ही मॅनेज झालेले आहात. इथपर्यंत सोशल मीडियावर तुम्ही पोस्ट बघा, प पत्रकार जाणकार लोक जाहीर बोलतात की चंद्रचूडने हे, चंद्रचूड साहेबांनी हे अशा पद्धतीचं करायला नाही पाहिजे होतं. हे सगळं बी जे पीच्या फेवरमध्ये केलं आहे, फक्त वरवर दाखवलं की न्याय करतोय, आतून मात्र त्यांनी हे सगळं बी जे पीच्या फेवरमध्ये केलेलं आहे. आणि हे असं होणार हे पळून गेलेले आमदार आणि त्यातले काही नेतेसुद्धा सांगत होते की अशाच प्रकारचा न्याय होणार आहे, हे सरकार पूर्ण काळ टिकेल अडीच वर्ष आणि तरीसुद्धा सुप्रीम कोर्टाचा निर्णय येणार नाही, हे आधीच भाकीत केलं गेलेलं होतं. याच्यामुळे अजूनच जास्त शिक्कामोर्तब होतं. म्हणून तुम्ही सांगितलं पाहिजे आणि जर काही प्रेशर होता, काही तुमचा नाईलाज होता तर तो देखील सांगितला पाहिजे. इथे सुप्रीम कोर्ट अर्जन अर्णव गोस्वामीसारख्या एका क्षुल्लक पत्रकाराला की जो भाजपचा गुलामगिरी करतो, चाटतो, अशा लोकांसाठी सुप्रीम कोर्ट उघडलं जातं. मग हा संविधानाचा, लोकशाहीचा बलात्कार महाराष्ट्राच्या लोकशाहीवर होत असताना तुम्ही या प्रकरणी न्याय केला नाही, याच्याबद्दल तुम्ही महाराष्ट्राच्या जनतेची माफी मागितली पाहिजे असं मला वाटतं. तुमच्या वैयक्तिक न्यायदानाच्या गोष्टीबद्दल मला तुमचा अपमान करायचा नाही किंवा न्यायालयाचा अपमान करायचा नाही, परंतु या स्पेसिफिक प्रकरणामध्ये न्याय झालेला नाही असं भारताचा नागरिक म्हणून, महाराष्ट्राचा नागरिक म्हणून माझं स्पष्ट मत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.